नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Ganeshbajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती Washim या मार्केटचे सोयाबीन, गहू, चना, तूर, उडीद, मूंग या मालाचे बाजारभाव बघणार आहोत. तर video चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपडेट होतील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती Washim खालील सोयाबीनचे जास्तीत जास्त भाव आहेत पंचेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत चौवेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची आवक आलेली आहे एकेचाळीसशे पन्नास क्विंटलची आणि गव्हाचे जास्तीत जास्त भाव आहेत सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत चोवीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. आवक आलेली आहे तीनशे पन्नास क्विंटलची. तुरीचे जास्तीत जास्त भाव आहेत दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत नऊ हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. तुरीची आवक आलेली आहे छेचाळीसशे क्विंटलची आणि खालील चण्याचे भाव आहेत जास्तीत जास्त चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. चण्याची आवक आहे सत्तर क्विंटलची. उडदाचे भाव आहेत सहा जास्तीत जास्त आठ हजार रुपये, सर्वसाधारण आहेत सहा हजार रुपये. आवक आलेली आहे वीस क्विंटलची. मुंगाचे जास्तीत जास्त भाव आहेत सहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. आवक आहे दहा क्विंटलची. video ला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या video मध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.